सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. कसे आहात सगळे? आपण प्राणायामाचे व्हिडिओ पाहत आहोत आणि त्यातला माझा हा पुढचा व्हिडिओ जो बंधावर आधारलेला आहे. आपले तीन बंध आहेत, जालंधर बंध, उड्डियान बंध आणि मूलबंध. त्यातला तिसरा जो बंध आहे तो आज आपण पाहणार आहोत. आता मूलबंध म्हणजे काय? मूलबंधाचा संबंध आपल्या पाठीच्या कण्याच्या मुळाशी जे काही स्नायू आहे किंवा शिवणीजवळ मूलबंधाच्या स्नायूंचं स्थान आहे आणि तिथे आपलं मूलाधार चक्रसुद्धा असतं आणि ते मूलाधार चक्र ॲक्टिवेट करण्याचं काम हे मूलबंध करतं आणि म्हणून त्याला मूलबंध असं म्हटलेलं आहे. आणि मूलाधार चक्राची देवता जी आहे ती गणेश आहे आणि मूलाधार चक्र ॲक्टिवेट झाल्यानंतर kundalini शक्ती आपली जागृत होते असं म्हटलं जातं. या दृष्टीने हे मूलबंध हे फार महत्त्वाचं आहे. हे मूलबंध करताना कशा पद्धतीने करायचं आहे? पहिल्यांदा कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे. सिद्धासन किंवा पद्मासन या दोनपैकी कोणत्याही आसनामध्ये आपण मूलबंध करू शकतो. हा मूलबंध करताना आपल्याला गुदद्वाराचे जे काही स्नायू आहेत, गुदद्वाराचे स्नायू किंवा शिवणीजवळचे स्नायू, ओटीपोटाजवळचे स्नायू यांचं आकुंचन करायचे आहे आणि ते वरच्या दिशेला आपल्याला ओढायचे आहेत. आणि हे वरच्या दिशेला ओढून जितका काळ आपल्याला स्थिर राहता येईल तेवढा वेळ स्थिर राहायचं आहे आणि पुन्हा जेव्हा आपल्याला श्वास घ्यावासा वाटेल तेव्हा सावकाशपणे आपल्याला मूलबंध सोडायचा आहे. अशा पद्धतीने हा मूलबंध आपण करू शकतो. याच्यामध्ये फार काळ स्थिर राहणं अवघड आहे, परंतु पूर्णपणे अवघड नाही. सरावाने हे आपल्याला आणखी छान पद्धतीने जमू शकतं. हा मूलबंधाचा कालावधी किती वेळ आपण आकुंचन करून ते ठेवायचं आहे, तर साधारणतः आपण सुरुवातीला जितका वेळ आपल्याला शक्य आहे तेवढा वेळ ठेवू शकतो, पण हळूहळू कालावधी वाढवत नेऊन 1 मिनिटं, 2 मिनिटं, 3 मिनिटापर्यंत आपण हा मूलबंध बांधू शकतो. तर अशा पद्धतीने हा मूलबंध आपल्याला करायचा आहे. तर याचे फायदे तर प्रचंड आहेतच, पण तो कसा करायचा ते मी आता तुम्हाला दाखवते. हा प्रत्यक्षात तुम्हाला दिसणार नाही आहे, पण मी कृती तुम्हाला कशी करायची ते सांगू शकते आणि ते आता आपण पाहूया. मूलबंध करताना आपण सिद्धासन किंवा पद्मासनामध्ये बसू शकतो. मी पद्मासन घालते. पद्मासनामध्ये बसल्यानंतर दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा, पाठीचा कणा ताठ, डोळे आपल्याला सावकाश मिटून घ्यायचे आहेत. संथ श्वसन, एक दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. पूर्ण शरीर शिथिल, मन शांत. आता सावकाश आपल्याला मूलबंध बांधायचा आहे. आपल्या गुदद्वाराच्या स्नायूचं आपल्याला आकुंचन करायचं आहे आणि वरच्या दिशेला ओढायचे आहेत.
अशा पद्धतीने हा मूलबंध आपल्याला बांधायचा आहे. आता हे किती काळ करायचं? साधारणतः सुरुवातीला आपण 4 ते 5 वेळा करू शकतो. मग हळूहळू जेव्हा आपल्याला वाटेल की आपण आणखी जास्त वेळ करू शकतो तेव्हा आपण हा कालावधी वाढवायला हरकत नाही. याच्यामध्ये जास्त काळ स्थिर आपल्याला राहता येत नाही, परंतु सरावाने आपण तो कालावधी हळूहळू वाढवत नेऊ शकतो. अशा पद्धतीने हा मूलबंध बांधायचा आहे. हा मूलबंध बांधताना आपला उड्डाणबंध जो आहे, जो आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता, तो बंधसुद्धा आपोआप बांधला जातो. तर हे उड्डाणबंध तसं करायला सोपं आहे. तुम्ही व्यवस्थित अगदी जर मी सांगितलेल्या सूचना फॉलो करून केला तर करायला अगदी सोपा असा आहे. तर याचे परिणाम किंवा याचे फायदे काय काय आहेत ते आता आपण पाहूया. या मूलबंधाचा सराव आपण नियमितपणे केला तर पोटाचे सगळे विकार दूर होतात. कॉन्स्टिपेशनचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर व्हायला मदत होते. तसंच बॅक पेन असेल, कंबरदुखी असेल तर तीसुद्धा दूर व्हायला मदत होते. तसंच बाळंतपणानंतर ढिले पडलेले स्नायू पूर्ववत होण्यासाठी मूलबंधाबरोबर अश्विनी मुद्रा करण्यास सांगितलेली आहे, तर त्याचाही तिथे उपयोग होतो. हेल्थ वेल्थ कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी या मूलबंधाचा खूप चांगला उपयोग होतो. तसंच या मूलबंधामुळे कॉन्फिडन्ससुद्धा आपला वाढतो. ते शरीरांतर्गत परिणाम काय होतात? नेहमीच्या व्यवहारामध्ये जे स्नायू फारसे वापरले जात नाहीत त्या स्नायूंचे अधिकाधिक आकुंचन या बंधामध्ये होते. त्या सर्व स्नायूंना भरपूर आणि व्यवस्थित रक्तपुरवठा होतो आणि त्यांची कार्यक्षमता वाढते. हा तर या बंधाचा सहजपणे लक्षात येणारा फायदा आहे. याशिवाय मूलाधार चक्राच्या आजूबाजूचे सगळे स्नायू आकुंचित केले गेल्यामुळे त्यांचा दाबही काही प्रमाणात पण निश्चितच या मूलाधार चक्रावर येतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी सुप्तावस्थेत असलेली kundalini शक्ती जागृत होण्याकरता या बंधाचा उपयोग होतो. मात्र त्यासाठी किती कालावधीपर्यंत या बंधाचा अभ्यास केला पाहिजे यासंबंधी आज तरी निश्चित काही सांगता येत नाही. या स्नायूशी संबंधित असणाऱ्या मज्जातंतूवर देखील या बंधाचा परिणाम होतो. हा बंध प्राणायामामध्ये करावा असे सांगितलेले आहे. म्हणजे प्राणायाम करीत असताना कमरेच्या भागात जो अनावश्यक रक्तसंचय होत असतो तो रक्तसंचय न होता रक्ताचे वहन प्रभावीपणे व्हावे म्हणून या बंधाचा काही प्रमाणामध्ये उपयोग होतो. तसंच ग्रंथामध्ये या बंधाबद्दल काय सांगितलेलं आहे तर हठप्रदीपिकेमध्ये तिसऱ्या उपदेशात 60वा श्लोक याबद्दल सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अपान वायूची ऊर्ध्वगामी म्हणजे वरच्या दिशेने अपान वायू आपला जातो आणि प्राण आणि अपान, नाद आणि बिंदू एकरूप होतात आणि या बंधाची सफलता साध्य होते. तसंच मलमृत जे काही मलमूत्र जे काही आहे ते अत्यल्प होते. वृद्ध जो असतो तो तरुण होतो आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे kundalini जागृतीसाठी या बंधाचा उपयोग होतो असं सांगितलेलं आहे. असा हा बंध अतिशय श्रेष्ठ असून या बंधाने वार्धक्य आणि मृत्यू यांचा नाश होतो आणि या बंधाच्या साहाय्याने आपली जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होते असं या बंधाबद्दल सांगितलेलं आहे. हा बंध खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने हा मूलबंध सरावाने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने जमू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनसुद्धा जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण माझे जे काही व्हिडिओ तुम्हाला ताबडतोब पाहायचे असतील जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ते लगेच दिसतील. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.